चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जय अर्णव पियुषाचे. चंद्रमे जे लांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी, भजिजो आदि पुरुषी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये, दृष्टादृष्ट विजय होवावेची. एक म्हणे श्री विश्वेश्वराहो, हा होईल दान पसाहो, येणे बरे ज्ञानदेव सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला.
कपडे अलंकार अंकासी करून झाला काहीतरी. अभिषेक ब्राह्मण भोजने वरचे वरीना योग्य करणे. दिली आपल्या ईश्वराने चार पोरे बाळे हो. फुटका म्हणेन अंगावरती मी लंकेची पार्वती. गृहस्थाची ही कारीती संचय करा धनाचा. हे कांतेचे भाषण गणपतराव रुचले जाणं. तो म्हणे प्रपंच श्रेष्ठ परमार्थ वाटे मला. तोच त्याच्या कांतेसी स्वप्न पडले रात्रीसी. उगन छळे पतीसी तो करतो ते करू दे. त्यात तुझ्या बापाचे काय जाते सांग साचे. प्रेम हे अशाश्वताचे वेडे बाळगू नको. यामध्ये न काही सर धनभूचे भूमीवर येथे मात्र बरोबर पाप पुण्य मानवाच्या. अभिषेक ब्राह्मण भोजन हे परमार्थिक आहे पुण्य. त्याच्यासाठी बेचित धन ते न जाय ना ठाई. पेरलेल्या बीजापरी त्याची स्थिती होते खरी. म्हणून सतो तुला परी अडथळा करू नको. ऐशा पाहून स्वप्नास सांगते झाली पतीस. त्याने गणपत असं हर्ष झाला बिदो. आले का हे प्रत्यंतर महाराज येथे सचर. सोडून द्यावा कुविचार आजपासून काहीतरी. मुले बाळे कोणाची, धन दौलत कोणाची, तू न वाही चिंता त्याची, ते अवघे समर्थांचे. असो गणपतराने पूजन केले आनंदाने. या दसऱ्याच्या मुहूर्ताने खर्चही केला अत्युत्तम. या गणपतरावाची निष्ठा समर्थपदिसाची जडली शुद्ध स्वरूपाची होती पहिल्यापासून. लक्ष्मण हरिश्चंद्राला ऐसाच अनुभव एक वेळा बोरीबंदरावरी आला तो एका सांगतो. काही कामानिमित्त लक्ष्मण गेला मुंबईत. तो समर्थांचा होता पत्ता पहिल्यापासून बिदो. घरच्या काही कटकटीने वैताग त्याच्या घेतला म्हणे. काही व्यापार संबंधाने आला होता मुंबईस. असो बोरी बंदरावरी लक्ष्मण आला जायगरी. तो आगडीच्या धक्क्यावरी भेटला एक प्रभूंस. आजानुबाहू उंच बांधा दृष्टी नासाग्रासी सदा. ओंकाराचा सर्वदा जप चालला त्याच्या मुखी. तो बोलला लक्ष्मणास, तू गजाननाचा आहेस शिष्य, ऐसे असून हताश का होतो सकळेना? तू आपल्या जन्माघरी पुण्यतिथी केलीस खरी. 400 पानाचे तरी करून अमरावतीला गोपाळराव पाटकर पेटकर आणि बापट मास्तर यांचा कसा प्रकार झाला तो आणमना. पुत्र शोक बापटासी झाला असून प्रसादासी. तो तुझ्या गेहासी आला होता सांगते. पेटकराचे ब्राह्मण भले सांग कशाने राहिले? अरे स्वामी गजानन गेले तो उभयतांच्या स्वप्नात उपदेश करून दोघास आणले होते प्रसादास. हे कैसे विसरलास सांग मला एक काळी. पुणेच्या गोष्टी ऐकून साष्टांग झाला लक्ष्मण. म्हणे हा असा कोण हे काही कळत नसे. लक्ष्मणे त्या संन्यासाला आदरे नमस्कार केला. तो पाहता पाहता गुप्त झाला बोरीबंदर स्टेशनासी. मग लक्ष्मण येऊन घरी वागू लागला पहिल्यापरी. प्रतिवर्षी आपल्या घरी पुण्यतिथीचा प्रारंभ केला.
अवधूत जयराम खेडकरासी राईत साहित्य गावासी भेट झाले पुण्याची संन्याशाच्या वेशाने. एक माधव मार्तंड जोशी कळम कसूर ग्रामासी आला मोजणी करसी जमिनीची श्रोते. हा सरकारी नोकर होता, रेव्हेन्यू ऑफिसर. त्याचा गजानन साधूवर पूर्ण होता भरोसा. दिवसभर मोजणी केली, पुढे त्यास इच्छा झाली. शेख समय बली शेगाव.
अस्तमानाच्या शेगावात जाण्याची.
आज गुरुवारचा आहे दिन, घेऊ समर्थांचे दर्शन. ऐसा विचार करून आज्ञा केली शिपायस, जोड आपली वेगेदमणी जाऊ शेगाव लागणी. रात्र तेथे काढून येऊ सकाळी परत पुन्हा. तरी तो शिपाई कुतुबुद्दीन बोलला कर जोडणं, आभाळ आले भरून याचा विचार करावा. मन नदीला पाणी भले आहे थोडक्यात आले, पायी पाणी घडू झाले म्हणून केली विनंती. जोशी म्हणाले त्यावर आता हो नदी पार जा, दमणी करी तयार, उगीच नदीवर सांगू नको. शिपाईने जोडली दमणी, आला लगेच घेऊन. जोशी आता बसून जाऊ लागले शेगावा. दमणी घातली नदीत, पाणी आले अकस्मात. जाण्यापायी तटापट औषध नाही राहिला. झंझावात बळावला, कडकडा टाकली चपला. मन नदीला पुराला क्षणामाजी भयंकर. मेघा वर्षे मुसळधारा, झंझावात सुटला करा. शेतकरीच्या चपला तो उडवू लागला हो. शिपाई म्हणे कुतुबुद्दीन, साहेब येथे तर आले बरं, तुम्हा आम्हाला कृपा याची यातन असे. ते माधव मार्तंड जोशी घाबरे झाले मानसी. वाहू लागले समर्थांची भक्त इष्ट वचने. हे समर्थ गजानना, रक्षण आमच्या करीत प्राणा, ऐशा संकटी तुझ्या विना तरता होईना आम्हा ते. कथा ऐकती म्हणत जहाज बुडता समुद्रात, त्यासी सांगताना देवनाथ अर्पण केले सर्वस्वी. तूही संत असामान्य ब्रह्मवेत्ता करुणाघन, करी आमचे रक्षण येऊन या पुरामध्ये. दमणीत आले जीवन, बैल गेले घाबरून. मग जोशी पूर्ण बोलते झाले शिपायस, तू आता मागे सर, अवलियाचे भजन कर, तेच नेतील आपणा पार, त्याची चिंता करू नको. जोशी म्हणाले समर्था, अगाध आहे तुझी सत्ता, वाटेल ते करी आता, तारी अथवा मारी अम्मा. कासरा दिला सोडून दोघांनी मिटले नयन. तो काय घडले वर्तमान ते आता परियसा. ऐशा महापुरातून पैल तटा पावली दमणी, उभी राहिली येऊन सडकेवरी शेगावच्या. तो प्रकार पाहता आनंद झाले उभयता. पा केवढी अगाध सत्ता आहे अवलिया बाबाची, पुरा माझे रक्षण केले, निज भक्तांना बुडू दिले. जोशी शेगाव प्रतेले एक घटका रात्रीस वंदन केले समाधीला, पालखीचा पाहिला सोहळा. दुसऱ्या दिवशी बहुतेला दाना धर्म जोशांनी बाळाभाऊच्या पाशी ब्राह्मण भोजन घालण्याची काही रुपये अतिरिक्त जोशी देते झाले. साकले कथिले वर्तमान बाळाभाऊ लागून, हे नवसाचे ब्राह्मण तुम्ही घाला माझ्या स्तव, काकी मला रजा नाही, काम जरुरीचे पायी. ऐसे सांगून लवलाई जोशी गेले निघून. एक यादव गोणे सुभेदार होता हिंगणीचा राहणार, तो करीत असे व्यापार वरडता कापसाचा. त्यास एके साली बरा 10,000 तोटा झाला. त्या चिंतेने क्षीण झाला, काही न सुचते मानसी. परी व्यापार सोडून चिंता मनाची जाईना, फायदा काही होईना त्याच्या मनाप्रमाणे. फायद्यासाठी खटपट करी नाना प्रकारे साजिरी, स्वस्त न बसती व्यापारी राहते सदा प्रयत्नात. तो एकदा वर्ध्यात आला काही कामानिमित्त, उतरण्या गेला घरात विनायक आसेरकरांच्या. तो इतक्या तेथाला एक भिकारी बुधो बोला, भिक्षा काही मागण्याला आसेरकरांच्या घरात.
पोशाख अवघा मराठी, करा माझी भोपे काठी, डोईस होती टोपी मोठी, बना तिची मळकट, कंप वायूने शरीर कापत होते वरच्यावर. त्यास पाहून आसेकरा चित्ती परम कोपले. जा बेट्या मागल्या तरी तेथे मिळेल भिक्षाकरी, नको चढूस पायरी ओसरीची वेळा. परी हे बोलत्याचे भिक्षेकरी मानिसाचे. येऊन वरती ओसरीचे यादव सानिध्य बसला. भिक्षा काल काहीतरी ऐसले म्हणून पुढे करी. भिक्षापात्र भिकारी यादव सुभेदाराच्या. सुभेदार म्हणे मनात, भिकारी हा लोचट बहुत, नको म्हणता असताही हा बसला येऊनी. त्या ते पाहता नेऊन तै तो बसला गजानन. सुभेदाराकडे शेगावचा राजयोगी, दृष्टीचं तेज अत्यंत, स्वरही त्यांच्या परिसत्य, फरक इतकाच होता त्यात, कंप होता तनुला, तेजन मुद्रा बोलणे होते समर्थाप्रमाणे. ते पाहून ऐसे म्हणे सुभेदार निजे चित्ती, हा जरी मानू गजानन तरी ते गेले समाधीस्थ होऊन. आता महाराज कुठं पडतील आमच्या दृष्टीशी, काही असो पैसे दोन देऊ भिकाऱ्या करणं. श्री गजानन समजलं उहा पो ज्याचा नको. पैसे घेतले भिकाऱ्याने, अनेक काही दे म्हणे. श्री गजानना काढले शिर्डी वाट गुळाची, ते वायदे करशी वरचेवर, ते ना मी आता मानणार. तोटा 10,000 तुझे व्यापारी आला ना, त्याचा विचारांतरी करून दे काहीतरी. रुपये मधला लवकर काढ पाकिट खिशातून. ऐसे भिकारी बोलता सुभेदार झाला देत काही रुपये तदा पाकिटाचे काढून. भिकारी म्हणे ते अवसरी, संतुष्ट मी तुक्यावरी, होत नाही दे लवकरी आणखी रुपये काही मला. पुन्हा रुपये काढले, भिकाऱ्यासी अर्पले. इतक्यात घरात गेले विनायकराव आसेरकर. यादवराव एकटा बसला होता आसेरकराच्या ओसरीला. ते पाहून बोलला सुभेदारासी नेती,
संशय गजाननाविषयी.
संशय गजाननाविषयी का भेतोस चित्ती पायी, कपडे काढून उघडे माझ्या पुढे एवढा, तुझ्या सर्व अंगावर दृष्टी पडू दे एक वर माझी, तेणे होईल दूर व्याधी तुझी यादवा. तू मजला मुलापरी का रे लाजसी अंतरी. ऐसे म्हणून पाठीवरी हात फिरवला त्यांनी. फिरवल्यावर नखशिखांत अंगावरून त्याने हात तो आले इतक्यात आसेरकर ओसरीला. पैसे घेऊन भिकारी पडला द्वाराच्या बाहेरी. यादवाने बहुतापरी तवास केला गावात, परीन पत्ता लागला. शेवटी त्याने निश्चय केला ऐसा आपल्या चित्ताला की हा सर्व गजानन. सुभेदार म्हणे मानसी, हे समर्थ असले आज दिवशी फायदा होईल व्यापारासी काहीतरी निसंशय. तो सुभेदाराच्या गाड्या आल्या कापसाच्या, विकाव्या साठीसाच्या वर्ध्याची बाजारी विक्री होतात किंमत येती झाली त्या बहुत. त्याने यादव चित्ताचं समाधान पावला आणि निश्चय ऐसा केला, जो भिकारी भेटला तो होता समर्थ भला. श्री गजानन योगीराज समर्थ आपल्या भक्तांशी रक्षण करते अहर्निशी, निष्ठा मात्र त्यांच्याविषयी दृढ तर पाहिजे मनात. भाऊ राजाराम कंवर खामगावी होता डॉक्टर, त्याची तेल्हाऱ्यावर बदली असे झाली म्हणून तेथे जाणारा शेगाव निघाला. सहकुटुंब मठात घ्या श्रींची दर्शन. गाडी केली तेल्हाऱ्याची, तयारी केली निघण्याची. वेळ अस्तमनाची असती झाली ते वेळा बाळा भाऊ.